पाऊले चालती पंढरीची वाट, या पंढरीची आस महाराष्ट्रामधून ठिकठिकाणाहून दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान होत असतात. त्याच धर्तीवर जामखेड या ठिकाणाहून महादेव महाराज रासकर यांची दिंडी सालाबादप्रमाणे याही वर्षी पंढरपूरकडे अतिशय जल्लोषात आणि थाटामाटात प्रस्थान केलेलं आहे.
पावसाळ्यात आकाशात कृष्ण मेघांची दाटी व्हायला लागते तेव्हा मराठी माणसांच्या तनमनात विठू भेटीची आस दाटू लागते. हे असं दरवर्षी जूनच्या दुसऱ्या आठवड्यापासून ज्ञानोबा तुकोबांच्या पालख्यांचा, निवृत्तीनाथ सोपानदेव, मुक्ताबाई एकनाथ, नामदेवा संतांच्या पालखी सोहळ्यांची गावोगावी आबालवृद्धांना परीक्षा लागते. कानात मृदुंग वाजू लागतो तर मनात अभंग डोलू लागतो. टाळ टिपऱ्यांच्या ठेक्यावर तनमन ठेका धरतं. वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळ्या पालख्या प्रस्थान ठेवतात आणि अवघ्या महाराष्ट्रांची पावलं पंढरपुराकडे जणू धाव घेऊ लागतात. डोईवर तुळशी वृंदावनं, भाळी, गंध, बुक्का आणि पायी समान ठेका धरत फुगड्या खेळत दिंड्या पंढरीच्या दिशेने जातात. पाऊस उन्हाची तमानं बाळगता कुणाच्याही निमंत्रणाशिवाय लाखो वारकरी एक तरी ओवी अनुभवावी या तत्वानुसार एक तरी वारी अनुभवावी या भावनेने वारीमध्ये सहभागी झालेला असतात. याच अनुषंगानं गेल्या 15 वर्षाची परंपरा जपत जामखेड येथील हरिभक्त पारायण रासकर महाराज यांच्या पंढरपूरकडे जाणाऱ्या पायी दिंडीचे प्रस्थान आज विठ्ठल मंदिर जामखेड येथून झाले. पंढरीच्या वाटेकडून वारकऱ्यांचे लोंढेच्या लोंढे जात असतात व विठू माऊलीचे दर्शन घेऊन धन्य होत असतात. मग आपल्या जामखेडमधून आपली पायी वारी का होऊ नये या विचारानं हरिभक्त पारायण रासकर महाराज यांनी गेल्या 15 वर्षापासून आज तागायत ही वारीची परंपरा जपली आहे. जामखेड व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त, महिला, पुरुष, आबाल, वृद्ध, दीन, दुबळे या दिंडीमध्ये सहभागी झालेले असतात. तसेच विठू नामाच्या गजरात जात पात धर्म पंथ गोत नाती गोती हे विसरून अखंड विठू नामाचा गजर करणाऱ्या वारकऱ्यांना कसलाच त्रास जाणवत नाही आणि घर दार प्रपंच माया मोह लोभ याचा विसर पडून प्रत्येकजण विठू नामाच्या जयघोषात दंग झालेला असतो. यावेळी पायी दिंडीतील वारकरी, टाळकरी व तुळशी वृंदावनधारी महिला भगिनींनी वारीविषयी आपल्या प्रतिक्रिया दिल्या असून हरिभक्त पारायण रासकर महाराज यांनी चांगला पाऊस पडून शेतकरी समाधानी झाला असल्याने विठू महाराजांचे ऋण आता आमच्यावर वाढले आहे आणि ते फेडण्यासाठी जास्त भक्ती करू व पुढील काळात चांगला पाऊस व निसर्ग आनंद मिळवून बहुजन सुखी ठेवा अशी विठ्ठलचरणी प्रार्थना करणार असल्याचं आपल्या दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटले आहे.
दिंडीमध्ये कोणी व्यसन करीत नाही, अखंड हरिनाम चालू असतं. नान्नज या ठिकाणी मुक्कामी गेल्यानंतर भजन, कीर्तन, प्रवचन कार्यक्रम चालतात.
मुक्काम तुमचे होणार, सगळं होणार, पण विठ्ठलाकडे दिंडी गेली तर विठ्ठलाला काय मागणार?
विठ्ठलाला आम्ही काहीच मागत नाहीत. आम्ही फक्त सगळ्यांना सुखी ठेवून सगळ्या जगाला निर्व्यसनी करा आणि सगळ्यांचा प्रपंच सुखी करा तेवढीच मागणी करतो.
ते झाले. दिंडी जाते, खूप आनंद भेटतो, नाचते, हसते, खेळते. माझ्याबरोबर खूप महिला येतात, मी सगळ्याचा आनंद करते.
विठू माऊलीला काय मागणार?
विठू माऊलीला मी काही मागत नाही. येचे दान दे रे देवा, माझा इसरण व्हावा, नलगी मुक्ती धन संपदा संता संगे दी सदा. सगळे सुखी हाय ही सुखी, तुझे वारकरी जाऊ दे, सुखी येऊ दे, हीच मला विठू माऊलीला मागणे.
आषाढी वारीच्या निमित्तानं जामखेड शहरामधून आणि जामखेड तालुक्यामधून बऱ्याचशा दिंड्या आपल्या तालुक्यातून जात होत्या आणि बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा आपल्या जामखेड शहरामधून अनेक दिंड्या आपल्या जामखेड शहरातून प्रस्थान बऱ्याचशा दिंड्या होत होत्या. परंतु वारकरी संप्रदायाचे प्रत्येक गावी महाराज मंडळी, टाळकरी, विनेकरी, भजनी मंडळी असतात. त्याप्रमाणे रासकर महाराज यांना एक विचार सुचला की अनेक दिंड्या आपल्या जामखेड शहरातून जातात. त्यांच्यासोबत सीताराम दादा होते, विजय महाराज बागडे होते. या सर्वांनी मिळून जामखेड शहरातून एक फार मोठी भव्य अशी दिंडी आपल्या जामखेडमधून पंढरपूरला आषाढीच्या वारीच्या निमित्तानं या ठिकाणाहून गेली 16 वर्ष जामखेड शहरातून दिंडी प्रस्थान होती. महादेवराव रासकर महाराज व त्यांचे सर्व सहकारी या पंचक्रोशीतील सर्व वारकरी 16 वर्ष दिंडी सोहळा जामखेड शहरातून चांगल्या प्रकारे पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी फार जास्तीत जास्त 200-300 लोकांच्या समवेत वारकऱ्यांना घेऊन दिंडी सोहळा आपल्या जामखेड शहरातून आज प्रस्थान पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी होत आहे.
जात असताना भगवान पांडुरंग परमात्म्याला आम्ही एवढंच मागतो की हेच असंच आमचं प्रेमाचं भक्तीचं प्रेम देवाला वाढू द्या म्हणून हीच विनंती असते. आणि सगळ्या वारकेला आपले स्वतःच्या मुलासारखं सांभाळून सगळं वारकेला पंढरपूरला नेतो आणि तसंच प्रेमाने वर पोहोचतो.
पंढरीचा पांडुरंग तुम्हाला पावलाय, गतवर्षी चांगला पाऊस झालाय, तर देवाचे आभार मानणार का?
हो, निश्चितपणे.
काय म्हणणार देवाचे?
देवा हे परमात्मा असं सगळ्या जगावर पावसाच्या रूपाने कृपा करा आणि आमच्या सगळ्यांचं वारकऱ्याचे प्रेम, हे भक्ती प्रेम अधिक वाढवा ही परमात्म्याला विनंती.
कॅमेरामन किरण रेडेसह प्रतिनिधी नंदू परदेशी, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.